असं झालं म्हणे म्हटलं अ नाही खालून प्रयत्न गेलं असेल एखाद आपल्या देशामधल्या नद्यांची जी अत्यंत भीषण अवस्था आहे ज्याला आपण माता म्हणतो नदीला देवी म्हणतो त्या नद्यांकडे आपल्या राज्यकर्त्यांचा आज नाही आजचे राज्यकर्ते नाहीत गेल्या अनेक वर्षांपासूनचे मला आजही आठवते गंगा साफ करावी असं पहिलं बोलणारे जे कोणी व्यक्ती मला आठवते मला राजकारणातली ती म्हणजे स्वर्गीय राजीव गांधी राजीव गांधी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी गंगा साफ करण्याचं सा काम सुरू केलं तेव्हापासून अजून गंगा साफ हो करतायत त्याच्यानंतर आता दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी जी पंतप्रधान झाले त्यांनी तेच सांगितलं गंगा साफ करणार आपल्याकडच्या देशांमधल्या नद्यांची अशी अवस्था आहे की त्याच्यामध्ये पाणी पिणं तर लांबची गोष्ट तुम्ही आंघोळ केली म्हणजे मी माझ्याकडे आत्ता काही उत्तरेतले लोक येऊन गेले मध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की कित्येक लाखो लोक तिथे आंघोळ केल्यानंतर आजारी पडलेले आहेत पडणारच आजारी जा त्या गंगेवरची काय परिस्थिती आहे प्रश्न हा गंगेच्या अप्पाराचा नाहीये प्रश्न हा कुंभमेळ्याच्या अप्पाराचा नाहीये पाण्याच्या स्थितीचा आहे की पाणी कशा प्रकारचं पाणी तिकडे असतं होतं आणि ते अजूनही थांबवलं जात नाही त्या गोष्टी खर तर वेगळ्या ठिकाणी तुम्ही जागा देऊ शकता सहज एक मिनिट भरासाठी म्हणून मी एक मिनिट भरासाठी म्हणून मी तुमच्या समोर गंगेची आत्ताची परिस्थिती काय आहे ती मी तुम्हाला फक्त दाखवतो खाली अरे खाली आण त्याला खाली आहे ही गंगेची परिस्थिती आहे आतापर्यंत तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले त्याच्यावर तुम्ही आता तो महंत बघितलात ज्याला बोटीतनं तसाच्या तसाच टाकून दिला तिकडच्या घाटांवरती तिथे प्रेत जाळली जात आहेत नुसतं आपला अग्नि दिल्यासारखा करतात आणि तसंच प्रयत्न ढकलून देतात पाण्यामध्ये हा कोणता धर्म म्हणजे आमच्या नैसर्गिक आपल्या देशाच्या गोष्टींवरती जर समजा अशा प्रकारचा धर्म आडवा येत असेल काय करायचं त्याचं आपल्या गोष्टींमध्ये आपण सुधारणा नोक करायला काळ बदलला लोकसंख्या वाढली हजार वर्षापूर्वीच्या गोष्टी वेगळ्या होत्या आत्ताच्या गोष्टी वेगळ्या आहेत हेच सगळे विधी हटवण्यासाठी म्हणून त्याच इथे वेगळ्या एका घाटावरती एखादी जागा करता येत नाही का